मावळता सूर्यास्त आपण पाहत आहात Sagareshwar मंदिराजवळचा. हे तारखे आहेत.
तुम्ही एस डी सरांना बघू शकता, ते आता चालले आहेत दर्शनाला.
पोचलेलो आहोत Sagareshwar मंदिरात. मंदिराच्या गाभाऱ्यात आहोत. हे खूप मोठं वडाचं झाड.
सध्या गेट लावलेला आहे, त्यामुळे आतमध्ये जाता येत नाही. त्याच्या आतमध्ये एक पाठीमागं बॅक साईडला एक गुहा आहे, हे पुढे पाहू शकता. एक छोटंसं मंदिर आहे. आतमध्ये जाण्यासाठी रस्ता केलेला आहे, सध्या त्याला कुलूप आहे. पण हे मंदिर आहे, त्याच्यामध्ये बाराही महिने त्या गायमुखातून पाणी पडते. हे त्या पाठीमागचं बॅक साईडला पाणी काढलेलं आहे आणि त्याच्या साईडला एक छोटीशी गुहा आहे. हे जे पौराणिक तुम्ही पाहत आहात यामध्ये एक तथ्य पण चांगले आहेत. इथे भरपूर जणांचं म्हणणे आहे की हा जगातील पहिला कॉन्क्रीट बीम आहे. म्हणजे हा ज्या भिंती आपण पाहत आहात जिथे लोक पहिले तपस्या करत होते, या ज्या गुहा आहेत याचे पावित्र्य आता जपलेच पाहिजे. हे जे मूर्ख लोकांनी बांधले जे नावं लिहिले आहेत ते पहा,
त्यातले आम्ही येत नाही, नाहीतर गैरसमज होते.
असं काही नाही. <laughs> हे पहा काय विजय विजय लिहिलेले आहेत. असे मूर्ख लोक आहेत, त्यांना सुधारण्याची गरज आहे आता. ते आम्ही मोहीम पुढे राबवूच. आपण आता रिटर्न चाललो आहोत. बाकी आता Sagareshwar अभयारण्यामधले अभयारण्याची सफर तर आपण करणार आहोत. त्यामध्ये असलेले मंत आतमध्ये असलेले प्राणी आहेत तेही पाहणार आहोत, मंदिर आहेत आणि झेड पॉईंट एक आहे तो पाहणार आहोत. आता आपण बाहेर येत आहोत, रस्ताही आहे. चला, घाटातून पुन्हा आपण वरती चाललो आहोत. आपले डॉक्टर रुपेश पुढे चाललेले आहेत.
आपण आता वडापाव खायला बसलेलो आहोत.
आता आपण Sagareshwarच्या झेड पॉईंटकडे जात होतो. अभयारण्यामध्ये असलेला झेड पॉईंट वरती आहे. तर आमचे एक छोटा एक पार्टनर आहे आज, अन्विका. आम्ही सर्व मिळून यायला लागलोय आता. आता आपण Sagareshwar अभयारण्यामध्ये आहोत. आतमध्ये एंट्री केलेली आहे. एका एंट्रीला तीस रुपये आहेत, गाडी भाडे पंचवीस रुपये आहे.
आपण छत्री बंगल्याच्या दिशेनं चाललेलो आहोत. तिथून कशा प्रकारे नजारा दिसतोय तो बघूया आणि आपण पुढे जाऊया. तुम्ही एस डी सरना बघू शकता विथ अनु, आपला न्यू मेंबर ऍड झालेला आहे आज. आपण बघूया छत्री बंगल्यापासून कसा सीन दिसतो ते.
हे YashwantraoChavan Sagareshwar वन्यजीव अभयारण्य हे पॅम्पलेट आहे. ज्यांची हृदय झाडांची त्यांनाच फक्त फुले येतात, तेच वाढतात, प्रकाश पितात, तेच ऋतू झेलतात. याचं स्लोगन मस्त आहे. आतमध्ये पहा, आपला वरती गेल्यानंतर कुठे काही दिसेल हे सगळं समजेल. आतले Sagareshwarमध्ये कोणते कोणते ठिकाणं महत्त्वाचे आहेत यामध्ये आपल्याला सर्व दाखवलेलं आहे. प्राणी कुठले आहेत हे सर्व आहे. त्यामुळे सर्वांनी हे पॅम्पलेट अगोदर घ्या, पहा आणि मग आतमध्ये या.
अम्ब्रेला हाऊस पासून चाललेलो आहोत दुसरीकडे झेड पॉईंटच्या दिशेने. तुम्ही बघू शकता एस डी सर पण चाललेले आहेत विथ अनु.
हाय का नाही?
हाय कर हाय कर. दत्त मंदिराकडे दर्शनाला हा आपला दुसरा पॉईंट आहे. तुम्ही बघू शकता तुम्हाला मंदिर दिसत आहे. आपण इथून खाली जाऊन पहिले त्याचं दर्शन घेऊया आणि मग आपण झेड पॉईंटला रवाना होऊ. आपण चाललेलो आहोत दत्त मंदिराकडे.
मंदिरामध्ये एंट्री करताना आपल्याला श्री गणेशाचं दर्शन इथं मिळते. आता आता गणेशाचं दर्शन घ्या. अनु, अनु, हे आमचे दर्शन घ्या बाप्पाचं. अनु पुढे म्याव पण आहे. बाप्पाचं दर्शन घ्यायला म्याव पुढे गेलेलं आहे.
<laughs> इथं आहे दुसरा चेक पॉइंट, आपण तो क्रॉस केलेला आहे. आपण रेस्ट हाऊस बघत आहोत वरती, त्याला स्पेशल नाव दिलेलं आहे रातवा कुटी. खूपच भारी रेस्ट हाऊस बांधलेला आहे, बघू शकता. इथून वरती व्ह्यू पण खूप भारी आहे. इथून सरळ पुढे दिसते ती कृष्णा नदी आणि त्याच्या अलीकडे दिसते ते रेल्वेचा रोड आहे जो सरळ कराडला जातो. खूपच थंड वातावरण आहे. इथलं जे कन्स्ट्रक्शन आहे ते पण खूप भारी वाटते.
सध्या आपण किर्लोस्कर पॉईंट वरती आलो आहोत. हा वरचा व्ह्यू आहे. हे वरतून बघण्यासाठी आहे आपल्याला. साईडचा पूर्ण व्ह्यू साईड सीन दिसतोय आपल्याला व्यवस्थित. हे कृष्णा नदीचा बॅकवॉटर जिथं यू आकार केलेला आहे. रेल्वे स्टेशन आहे इथं ताकारी. तिथून आपल्याला सरळ कराडला, तिथून पुणे किंवा रिटर्न इकडं जर घेतलं लेफ्ट साईडला तर कोल्हापूरला वगैरे जाता येतं.
इथे ताकारी योजनाही आहे, तिथून पाणी पुरवठा केला जातो. इथे किर्लोस्कर पॉईंटवरून ताकारी योजना आपल्याला दिसत आहे. ताकारीचं मेन इथे ऑफिस आहे. हे इथे कृष्णा नदीचं पाणी येतं आणि तिथून वरती देवराष्ट्रे मार्गे वरती जे गावं आहेत, वांगी, कडेपूर मार्गे, तिथून पुढं थोडा प्रवास करत करत असे पुढे जाते ते. तर ही ताकारी योजना पहिला बनवले गेलेले आहे.
आपण आता चाललेलो आहोत महानगुंड पॉइंट कडे. तिथे एक दगड आहे, त्या दगडावरून सगळं आजूबाजूचा सगळा नजारा दिसतो असं म्हणतात. तर आपण बघून बघूया जाऊन.
सध्या महानगुंड पॉईंट कडे आलो आहोत. इथे हा मोठा दगड आहे, पाहतात. त्याच्या साईडला आता तटबंदी करायची चाललेलं आहे, जेणेकरून कोणाच्या जीवाला धोका व्हायला नको. काही लोक असतात खाली जाऊन सेल्फीसाठी वगैरे जात असतात या दगडावरती. एवढी मोठी रिस्क पत्करू नये. इथूनही आपला कृष्णा नदी बॅकवॉटर दिसते.
आपला लास्ट पॉइंट असेल.
हा आपला लास्टच पॉईंट आहे.
ते सांबर दिसलेला आहे, तुम्ही बघू शकता. आपण आता Deer पार्क मध्ये आहोत.